इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात बुधवारी रात्री ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः थैमान घातले. यामुळे फळ विहीरवाडी येथील बंधारा फुटला असून पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रवाह वाहून गेल्याने शंभर हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राचे अभूतपूर्व नुकसान झाले आहे. भातशेती आणि काही घरांना बंधाऱ्यांच्या पाण्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. फळ विहीरवाडीला जाणारा रस्ता सुद्धा यात वाहून गेल्याने असंख्य गावांचा संपर्क तुटला आहे. या गावासह आजूबाजूच्या गावांना देखील याचा मोठा फटका बसला आहे. शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
खेड जिल्हा परिषद गटातील सर्व भागात मोठे नुकसान झाले असल्याने सर्व शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी परिसरातून केली जात आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी इगतपुरी तालुक्यातील अडसरे बुद्रुक येथील फळवीरवाडीला फुटलेला पाझर तलावाची पाहणी करून संबंधित अधिकारी वर्गाला लवकरात लवकर पाझर तलावाचे काम चालू करण्याचे आदेश दिले. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करा असे आदेश दिले. यावेळी इगतपुरी तालुक्यातील टाकेत परिसरातील भाजप ज्येष्ठ नेते अशोक महाले, भाऊसाहेब कडभाने, जिल्हा परिषद अधिकारी वर्ग, परिसरातील सरपंच, ग्रामस्थ इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेत त्यांना दिलासा दिला.
एस एन न्यूज साठी शहाबाज शेख.
दिसतोय ना
आणि तिकडं तिकडं पण विहीर एक गाडली गेली.
तिथून ही जी साईड आहे ना खालची साईड सर्व तुटलेली आहे.
पूर्ण तेव्हा तिकडे पाणी लागलेलं आहे बघा त्या झाडांना.
ते विहिरी पूर्ण बुजल्या होत्या.
पूर्ण बुजलेलं होतं पूर्ण. तिकडनं पण पाणी गेलं एवढंच बरं का साहेब, त्या बाजून.
लय माझे दोन दिवस म्हणजे फार हैराण होऊन गेलो.
हो, आमचीच आहे ती.
या घरामध्ये ते रात्रभर नव्हते.
त्या घरामध्ये रात्रभर आम्ही वाजता पळालो, फक्त पुलाच्या त्या बाजूला गेलो आणि लगेच वरून
तिकडे गावात जाऊन
साहेब, ते आपले तुमचे हे नाही का ड्रायव्हर चौरे हवालदार, त्यांचं हे शेत.
पाण्याचा लोंढा आला. फक्त जीव घेऊन पळालो.
हो का?
हो, ते आता आलेले आहेत ना.
आले.
इथपर्यंत पाणी होतं ना? इथपर्यंत पूर्णच भरलं होतं ना.
पाणी
हो, वरती वरती आहे. याच्यावरून उलटलं ना.
टाकून बंद केलं त्यांना तो झालं, पण लगेच मग खालती लगेच दाबायला सुरुवात करा. मग तिथून दाबायला सुरुवात करा माती टाकून वगैरे. एकदा ते थोडंसं दाबलं गेलं ना की मग अं, पटपट काम करता येईल. पण हे एका आठवड्याभर सगळं काम संपवावं लागेल तुम्हाला.
पूर्ण पाया थोडा हे करून वगैरे माती बाजूला करूनच ते काम वाढेल.
आठ दिवसात सर पाणी थांबवलं आणि मग त्यानंतर मग मागून पक्क काम सुरू करतो.
एवढं पाणी वरून
काम पाणी अडवू आणि मग मागून थोडंसं.
तालुक्यातील अडसरे अडसरी अडसरे बुद्रुक या गावामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी खूप अतिवृष्टी या ठिकाणी झाली, मुसळधार पाऊस पडला आणि रेकॉर्ड ब्रेक म्हणजे दोन तासामध्ये जवळपास एकशे साठ पासष्ट एम एम मिलीमीटर पाऊस काही भागामध्ये झाला, या भागामध्ये झाला आणि त्यामुळे या भागातले छोटे मोठे बंधारे आहेत, नद्या आहेत, गावं आहेत, या सगळ्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि आपण बघतात की या ठिकाणचा बंधारा पण आता किती मोठी भिंत असून सुद्धा या ठिकाणी तो फुटलेला आहे. म्हणजे पाण्याचा वेग किती असेल, हा बंधारा पूर्ण जवळपास ऐंशी टक्के नव्वद टक्केपर्यंत भिंतीवर वरपर्यंत त्याचं पाणी आलेलं होतं आणि सांडव्याचं काम थोडंसं म्हणजे सांडवाच दाबला गेलेला होता, तो व्यवस्थित काम करत नव्हता आणि म्हणून या ठिकाणी हा बंधारा फुटला आणि खाली शेतीचं जवळपास दीडशे एकर जमिनीचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सगळी ती जमीन वाहून निघालेली आहे, सगळी त्याच्यामध्ये रेती दगड त्या ठिकाणी गेलेले झालेले आहेत. त्यामुळे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि विशेष करून हा सगळा आदिवासी भाग आहे, भात पीक त्या ठिकाणी उभं आहे पण तो ते सगळं नेस्तनाबूत झालेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनाही आम्ही आदेश दिलेले आहेत आणि परवापासून त्यांनी पंचनामे केलेले आहेत. तलाठी फिरतायत, तहसीलदार या ठिकाणी आहेत, सगळे अधिकारी आहेत आणि ते दोन दिवसापासून सगळे पंचनामे ते झालेले आहेत. सरकारी निकष निकषानुसार जे जे काही देय असेल ते निश्चित मदत तात्काळ आम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी करू. परंतु ही जमीन आता दुरुस्त व्हायला असे वर्ष दोन वर्ष लागणार नाहीत, कारण सगळी माती रेती दगड त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. त्यामुळे मोठं आव्हान शेतकऱ्यांसमोर या ठिकाणी आहे आणि यासाठी शासनाकडून काय मदत करता येते त्या संदर्भामध्ये निश्चित आम्ही विचार या ठिकाणी करू. परंतु लवकरच या आठवडाभरामध्ये यांना जी मदत आहे ती मदत आर्थिक स्वरूपामध्ये आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देऊ.